आपण गुणाकाराच्या ज्या पद्धती बघायला लागलोय, ओके, गुणाकाराच्या दोन अंकी संख्यांचा गुणाकार दोन अंकी संख्यांशी किंवा तीन अंकी संख्यांचा गुणाकार दोन अंकी संख्यांशी कसा करायचा, याच्या पुढं जाऊन आपण बघतोय की शंभरच्या जवळची जर संख्या असतील आणि त्यांचा गुणाकार कसा करायचा. म्हणजे परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये आपण ज्यावेळेस एक्झाम्पल सॉल्व करत असतो त्यावेळेस ते क्वेश्चन्सच असे देतात जे क्वेश्चन्स आपल्याला विदिन सेकंदामध्ये सुटतील. ओके, भले मोठी आपल्याला थेरम तरी नाही लिहायला लावणार किंवा मोठे मोठे एक्झाम्पल्स नाही देणार, वेळ कमी दिलाय आणि एक्झाम्पल्स जास्त आहेत, त्या दृष्टीनं एक्झाम्पल्ससुद्धा त्या वेळेत सुटतील असेच एक्झाम्पल्स आपल्याला परीक्षेमध्ये दिले जातात. त्याआधी माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्या पुढे जाऊन आपण जर मल्टिप्लिकेशन बघायचं म्हणलं, अठ्ठ्याण्णव गुणिले सपोज मी सत्याऐंशी करते, अठ्ठ्याण्णव गुणिले सत्याऐंशी. आता आपण हा पहिल्या पद्धतीनं हे सोडवू शकतो, त्याच्या पण पुढे जाऊन हे खूप सोपं पद्धत एक जे आहे ते म्हणजे बेस आपण शंभर ठेवायचा. बेस शंभर ठेवायचा म्हणजे काय करायचं, तर ही अठ्ठ्याण्णव शंभरला किती कमी पडतायत अठ्ठ्याण्णवला, तर दोन, म्हणजे अठ्ठ्याण्णवमध्ये किती मिळवले तर शंभर होतील, तर दोन मिळवले की शंभर होतील. आणि सत्याऐंशीमध्ये किती मिळवले तर शंभर होणार आहेत, तर ते आहे तेरा. बस याच्या पुढं काहीच नाही करायचं आहे. ज्या संख्या आहेत ते फक्त एकतर गुणाकार वजाबाकी एवढंच करायचं. याच्यामध्ये काय करायचं, या दोघांचा गुणाकार तेरा दुनी सव्वीस आणि इथं जी संख्या असते याच्यामधून ही संख्या वजा करायची. सत्याऐंशी मधून दोन गेले पंच्याऐंशी, तर अठ्ठ्याण्णव गुणिले सत्याऐंशी या संख्येचा गुणाकार काय आला आठ हजार पाचशे सव्वीस. दुसरी कोणतीही संख्या घ्या तुम्ही, सपोज मी संख्या घेतली चौऱ्याण्णव गुणिले ब्याऐंशी. ओके, तर ब्याऐंशी चौऱ्याण्णवला शंभर व्हायला किती कमी पडतायत सहा आणि ब्याऐंशी अठरा. तर या दोघांचा गुणाकार पहिल्यांदा गुणाकार अठरा सख एकशे आठ. आता दोन अंकी संख्याचा गुणाकार दोन अंकींशी करतोय म्हणून आपण एकशे आठ पहिल्यांदा असंच लिहून ठेवणार आहे आणि ब्याऐंशी मधून सहा वजा करायचे, ब्याऐंशी मधून सहा गेले शहात्तर. ओके, मग आता काय करायचं, दोन अंकी संख्यांचा गुणाकार आहे म्हणून झिरो आठ इथं असंच ठेवायचं आणि हा जो एक आहे तो याच्यामध्ये फक्त ॲड करायचा.
सात हजार सातशे आठ हे आपलं ॲन्सर येईल. आणखीन एक एखादं एक्झाम्पल तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता, सत्त्याण्णव गुणिले सत्त्याण्णव गुणिले ब्याण्णव, सत्त्याण्णव तीन न कमी आहेत शंभरला, ब्याण्णव आठ न कमी आहेत, आठ त्रिक चोवीस म्हणजे यांचा गुणाकार आठ त्रिक चोवीस आणि ब्याण्णवमधून तीन गेले, उत्तर येईल तुमचं आठ हजार नऊशे चोवीस. हे तुमचं ॲन्सर आहे.